नंदुरबार जिल्ह्यात अतिदुर्गम भागातील तालुका म्हणून धडगाव तालुक्याला ओळखले जाते. तालुक्याच्या मुख्य शहरापासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावर नर्मदा नदीच्या काठावर वसलेले सावरेदिगर गाव. या गावाची ओळख या गावाला जोडणाऱ्या अर्धवट पुलाच्या बांधकामामुळे गाजलेल्या मुद्द्यावरून महाराष्ट्रात झाली होती. नर्मदा नदीच्या काठावर वसलेले 3 ते 3.5 हजार लोकसंख्या असलेले सावरेदिगर गावात अनेक नैसर्गिक निसर्गरम्य ठिकाणे लाभलेली आहे. गावात जाण्यासाठी नर्मदा नदी बॅकवॉटर नदीला लहान बोटीने ओलांडून जावे लागते. या गावात 1956 साली 1 ते 5 वर्ग असलेली जिल्हा परिषद शाळेची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर 68 वर्ष उलटली तरी या शाळेला आजही कोणत्याही मूलभूत आणि भौतिक सुविधा मिळाल्या नाहीत. साधारणतः 30 ते 35 विद्यार्थी संख्या असलेले या शाळेत एका झोपडीवजा घरात हे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. एकीकडे स्वातंत्र्याचा 75वा अमृत महोत्सव साजरा करत असलो तरी तालुक्यातील अनेक शाळा आजही झोपडीत भरत असल्याचे वास्तव नाकारता येणार नाही.
तुम्ही माझ्या मागे पाहू शकतात, या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा सावऱ्यादिगर, केंद्र शिंदवाणी असलेलं, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार या शाळेजवळ आलेली आहे. या शाळेची स्थापना साधारणतः 1956 या साली झालेली आहे. तरी देखील आजपर्यंत या शाळेला पक्की इमारत उपलब्ध झालेली नाही. या शाळेमध्ये एकंदरीत 30 ते 35 विद्यार्थी सध्या शिक्षण घेत असून या छोट्याशा झोपडी वजा घरांमध्ये शिक्षण घेत आहे. तुम्ही बघू शकतात, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे पायाभूत सुविधा नाही आहे. या ठिकाणी पक्की इमारत नाही आहे, पिण्यासाठी पाणी नाही आहे, खेळण्यासाठी ग्राउंड नाही आहे, कोणत्याच प्रकारची सुविधा नाही. त्याचबरोबर या घरामध्ये साध्या लाईटची सुद्धा सुविधा नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये सावऱ्या दिगर गावातील साधारणतः 30 ते 35 विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. एकतर अतिदुर्गम भाग आणि या ठिकाणी शाळेला कोणतीही सुविधा नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचं जे भवितव्य आहे ते भवितव्य कुठेतरी अंधारात ढकललं जात आहे. त्यामुळे Aadiwasi JanJagruti या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला या ठिकाणी आवाहन करते की तात्काळ या शाळेला जी शाळेची पक्की इमारत आहे ती इमारत उपलब्ध करून शाळेला आवश्यक असणारी जे मूलभूत सुविधा आहे या सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या.
सावऱ्यादिगर गावात असणाऱ्या या शाळेत पक्की इमारत नसल्याने कोणतीही सुविधा पुरवण्यात आल्या नाहीत. शाळेला पिण्याच्या पाण्याची सोय नाही, खेळाचं मैदान नाही. गावातच वीज पोहोचली नसल्याने शाळेला वीज मिळण्याचा प्रश्नच येत नाही. शाळेत मुले तर येतात, परंतु शाळेत शैक्षणिक वातावरण निर्माण होत नाही. त्यामुळे अनेक विद्यार्थी पाचवीनंतर शाळाबाह्य होत असल्याचे चित्र आहे. याबाबतीत ग्रामस्थांनी शाळेला पक्की इमारत मंजूर व्हावी यासाठी शासकीय दरबारी पत्रव्यवहार करून देखील इमारत मंजूर होत नसल्याची माहिती सरपंच दिलीप पावरा यांनी दिली.
सावरेदिगर येथील जिल्हा परिषद शाळेला 1956 साली स्थापना झाली असून आज 2024ला सुद्धा शाळेला इमारत मिळालेली नाही. यासाठी जिल्हा परिषदने सावरीदिगर जिल्हा परिषद शाळेसाठी आम्ही जिल्हा परिषदला वेळोवेळी पत्रव्यवहार केला असूनसुद्धा आजपर्यंत आम्हाला इमारत मिळालेली नाही. या शाळेमध्ये एकूण 25 ते 30 विद्यार्थी शिकत आहेत, परंतु यांना इमारत नसल्यामुळे तसेच आणि खेळण्यासाठी मैदान नाही, पायाभूत सुविधा नसल्यामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक वातावरण मिळत नाही. तालुक्यातील जसं तालुक्यात वेगवेगळ्या गावामध्ये चांगली शाळा आहे, त्याच पद्धतीने आमच्या गावातसुद्धा चांगली एक शाळेला इमारत द्यावी आणि मुलांचं भविष्य चांगलं राहावं.
प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे सावऱ्यादिगर गावातील मुलांचे भविष्य अंधारात लोटले जात आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने शाळेच्या मुद्द्याकडे तात्काळ लक्ष देऊन इमारत मंजूर करण्याची अपेक्षा ग्रामस्थ व्यक्त करत आहे.
कॅमेरामॅन दीपक पावरासह मी अर्जुन पावरा, Aadiwasi JanJagruti टीम, धडगाव.